नमस्कार, आपल्या धुळे न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. मी Dilip Chaudhari.
S S V P S science कॉलेजचे डॉक्टर प्रवीण भाऊराव नेरपगार सर यांना महाराष्ट्र शासनाच्या सतरा अठराच्या राज्य शिक्षकांचा मिळाला पुरस्कार. आदिवासी मुलींबद्दल आक्षेपार्ह वर्णन असलेल्या कविता संवाद कवी दिनकर मनवर यांच्यावर कारवाई करण्यासाठी माननीय जिल्हाधिकारी यांना दिले. Doctor Pravin Bhaurao Nerpagar sir S S V P S call science college या ठिकाणी यांचा सत्कार करण्यात आला. महाराष्ट्र शासनाच्या सन दोन हजार सतरा अठराच्या राज्य विशेष पुरस्कार बुधवार दिनांक पाच सप्टेंबर रोजी यशवंतरावजी चव्हाण बहुउद्देशीय सभागृह, जिल्हा परिषद, सातारा, जिल्हा सातारा येथे माननीय शिक्षण व क्रीडा मंत्री श्री विनोदजी तावडे व माननीय महादेव जानकर पशुसंवर्धन मंत्री यांच्या हस्ते पुरस्कार प्रदान करण्यात आला. माननीय रामराजे निंबाळकर सभापती विधान परिषद, श्रीमती स्नेहल सिंगल जिल्हाधिकारी, श्री सोळंकी शिक्षण आयुक्त, गंगाधर ममाने सो संचालक, मराठी चित्रपट कलावंत आदेश बांदेकर, भारत जाधव, पुष्कर श्रोत्री व इतर मान्यवर सतरा अठराच्या पुरस्कार देण्यासाठी उपस्थित होते. सदर पुरस्काराबद्दल डॉक्टर प्रवीण भाऊराव नेरपगार यांचे माजी मंत्री माननीय दाजी रोहिदास पाटील, अध्यक्ष डॉक्टर भाईदासजी पाटील चेअरमन, कुणालजी पाटील धुळे ग्रामीण आमदार, सचिव भैया सो उत्कृष्ट उत्कृष्ट पाटील, सभापती सुभाष देवरे, उपाध्यक्ष श्री एस टी पाटील, सदस्य शिवाजीराव पाटील, सर्व पदाधिकारी, पाद प्राचार्य डॉक्टर एम यू पाटील, उपप्राचार्य एस एस पवार व कनिष्ठ वरिष्ठ महाविद्यालयातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी प्रवीण नेरपगार सरांचे अभिनंदन केले. नेरपगार सरांना सुंदर असे हत्तीचे गिफ्टही देण्यात आले.
महाराष्ट्राचा मला महाराष्ट्र शासनाचा राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार मिळाला. तर आज आमच्या कॉलेजमध्ये मला सत्कार करण्यात आलेला आहे. त्याच पद्धतीने हा जो पुरस्कार दिला जातो याची ट्रान्सपरन्सी आम्हाला लक्षात आलेली आहे की ट्रान्सपरन्सीमुळे आज तो पुरस्कार देण्यात आलेला आहे की मी जिल्हा लेवलपासून तर स्टेट लेवलपर्यंत गेलो, तिथं पॉवर पॉईंट प्रेझेंटेशननुसार मी जे केलेलं काम आहे आणि त्याच पद्धतीने त्याच्यात मी मास्टर ॲथलेटिक्समध्ये जापान येथे जाऊन आलो होतो. त्याच पद्धतीने टीचिंग ऑफ बॉटनी नावाचं पुस्तक लिहिलेलं होतं. त्याच पद्धतीने मी पी एच डी पण आहे आणि बाहेरच्या देशात पाच जर्नल्समध्ये माझे पेपर पण पब्लिश झालेले होते. हे सगळं पाहून त्याच पद्धतीने सर्वांगीण विद्यार्थ्यांचा विकास कसा होईल, गुणवत्ता कशी वाढ होईल हे सुद्धा पाहिलं आणि त्याच पद्धतीने कॉलेज कॅम्पसमध्ये, शाळा लेवलमध्ये तुम्ही योगदान कसं केलेलं आहे हे सर्व पाहून मला तो पुरस्कार देण्यात आलेला आहे. आणि हा पुरस्कार दोन दिवसाचं स्वरूप होतं या पुरस्काराचं आणि ते महाबळेश्वरजवळ भिलार पुस्तकाचं गाव येथे झालं आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी तो सातारा येथे यशवंतराव चव्हाण बहुउद्देशीय सभागृह येथे स आपला शिक्षण मंत्री विनोदजी तावडे साहेब आणि बाकीचे इतर मंत्री पण होते आणि तीन कलाकार पण होते, त्यांच्या हस्ते तो पुरस्कार प्रदान करण्यात आलेला होता.
आदिवासी एकता परिषदतर्फे माननीय जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. आदिवासी मुलींबद्दल आक्षेपार्ह अश्लील वर्तन कविता संग्रहामध्ये समाविष्ट करण्यात आले. या कविताचे दिनकर मनवर व मुंबई विद्यापीठाचे जबाबदार प्राचार्य यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करावा म्हणून आज निवेदन देण्यात आले. पाणी कसं असतंय असे या कवितामध्ये आदिवासी मुलींबद्दल घाणेरडे व अश्लील शब्दात कविता केली आहे. आदिवासी महिलांचे जाणीवपूर्वक अपमान केला. या कवितेच्या प्रतिबंधक कायद्यानुसार कवी, प्रकाशक, संचालक व कडक यांच्यावर कडक कारवाई करून फौजदारी गुन्हा दाखल करावा, अन्यथा समस्त आदिवासी समितीतर्फे राज्यभरात तीव्र आंदोलन छेडले जाईल, याची शासनाने दखल घ्यावी. हे निवेदन देताना रोशन गावित, विभागीय अध्यक्ष मंगलदास सूर्यवंशी, जिल्हाध्यक्ष धुळे व सर्व विद्यार्थी व विद्यार्थिनी हे निवेदन देताना उपस्थित होते.
दिनकर मनवर मुर्दाबाद, दिनकर मनवर मुर्दाबाद. द्या अजून. आदिवासी अध्यक्ष आहे कवी दिनकर मनवर यांच्या कविता संग्रह दृश्य नसल्या दृश्यांत या कवितेच्या बारा क्रमांकावर त्यांची कविता आहे की पाणी कसं असतं. या कवितेमध्ये त्यांनी आदिवासी मुलीबद्दल आक्षेपार्ह उल्लेख केलेला आहे. सदर कवीने मनात पुराग्रह ठेवून संपूर्ण आदिवासी समाजातील महिलांना लज्जास्पद व अश्लील टिप्पणी सार्वजनिकरित्या करून त्यांचा फक्त भोगवस्तू असल्याप्रमाणे उल्लेख केलेला आहे. आम्ही सर्व आदिवासी समाजातर्फे कवी दिनकर मनवर व कविता संग्रहाचे प्रकाशक पॉप्युलर प्रकाशन अभ्यासक्रमात सदर कविता संग्रह समाविष्ट करणाऱ्या संबंधित विद्यापीठाचे अभ्यास अभ्यास मंडळ विद्यापीठाचे कुलगुरू यांचा जाहीर निषेध करतो. आदिवासी महिलांचा जाणीवपूर्वक अपमान करणे, विशेष समाजाबद्दल म्हणजे आदिवासी समाजाबद्दल हेतू पुरस्पर अपमानास्पद टिप्पणी करणे, तसेच अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यानुसार कवी प्रकाशक यांच्यावर कडक शासन करण्यात यावा, अन्यथा संपूर्ण आदिवासी समाज आदिवासी महिलांच्या संरक्षणासाठी आमचा स्वाभिमान शाबूत ठेवण्यासाठी रस्त्यावर उतरून.